स्वतःमधून बाहेर पडून स्वतःलाच वाचू पाहणारा ग्रुप वाचू आनंदे. गडहिंग्लजमधील महिलांचा अनोखा पुस्तक भिशी ग्रुप. आज सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्ताने या ग्रुपचा घेतलेला खास मागोवा. स्त्री जन्मा ही तुझी कहाणी हे गदिमांचं गीत आणि तो काळही आज खूप मागे पडलाय. आजची स्त्री आधुनिकतेसोबत प्रगल्भही आहे आणि जबाबदाऱ्यांची ओझी पेलताना स्वतंत्रही आहे. पदराआड कुटुंबाची काळजी घेणारी ती आता हात पसरून अवकाश कवेत घ्यायची स्वप्न पाहतीये, स्वतःला नव्याने शोधू पाहतीये. अशाच स्वतःला वाचू पाहणाऱ्या महिलांचा एक ग्रुप गडहिंग्लजमध्ये आहे, ज्याचं नावही तितकंच समर्पक आहे, ते म्हणजे वाचू आनंदे.
खरं तर वाचू आनंदे हा श्वास आहे असं वाटतं. खरं तर दोन हजार आठ साली आम्ही जेव्हा आजऱ्यामध्ये आलो, पुणे मुंबई इकडनं फिरून, आणि आजरा म्हणजे सगळ्यांना माहिती आहे, अगदीच खूप काही म्हणजे सिटी नाही किंवा असं खेडेगाव, खूपच असं हे होतं. आणि लोकमत सखीमंचच्या अंतर्गत माझी आणि रूपाची ओळख झाली आणि काहीतरी करायचं म्हणून लोकमत सखी मंचमध्ये मी शिरले. आणि का कोणास ठाऊक की हिची माझी अशी सात जन्माची ओळख आहे असं मला वाटलं. आणि मी तिला, मला अजून आठवतंय, आजरा बँकेच्या समोर आम्ही दोघींनी हातात हात घेतला आणि ओळख करून घेतली. आणि त्याच्यानंतर फॅमिली इतकी छान हे झाली. आणि मग त्याच्यानंतर हिनी मला दोन चार मैत्रिणींची ओळख करून दिली. मला खूप बरं वाटलं की आजऱ्याबरोबर गडहिंग्लजला पण मैत्रिणी भेटतायत. थोड्याच दिवसात तिने बदामीची ट्रिप काढली आणि आम्हाला ती घेऊन गेली होती. आणि मस्त दर्शन घेऊन येत असताना तिने एक छान विचार केला की आपण भिशी चालू करायची का. पण पुस्तकांची भिशी म्हटल्यानंतर खूप आनंद वाटला. आणि एक महिला दुसऱ्या महिलेला वाचनाच्या अंतर्गत ज्ञानाचा जो सागर वाटतोय तो काही म्हणजे आपल्यासाठी म्हणजे श्वास म्हणायला हरकत नाहीये. तर असं हे खूप छान पद्धतीनं चाललेलं आहे. आणि मला वाटतंय मा-, मागच्याच वर्षी मंगल मोरबाळे आले होते आमच्याकडे, तेव्हा पण बऱ्याच जणांनी सांगितलं की आजऱ्यामध्ये पण तुम्ही हे चालू करा म्हणून. बघूया आता योगायोग कधी येतो. आणि हे खूप छान पद्धतीनं चाललेलं आहे. तर आमच्याकडे तर पस्तीस जणी आहेत, तर प्रत्येक गावागावामध्ये पण आपण असं हे चालू करावं आणि ज्या नवीन आलेल्या आहेत त्यांनी दर महिन्याला यावं, कारण असं छान नटून थटून. तर या दृष्टीनं आपण छान पुढे नेऊयात, कारण ज्ञानाची शिदोरी ही कुठेही वाया जात नाही. ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे सत्य शिवाहून सुंदर हे. वाचू आनंदे, वाचू आनंदे, वाचू आनंदे.
आज सत्तावीस फेब्रुवारी अर्थात मराठी भाषा गौरव दिन. कवी कुसुमाग्रजांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी हा ग्रुप आज गडहिंग्लज कला अकादमीच्या दालनात जमला होता. यावेळी प्रत्येकीने एक कविता सादर केली, तर काहींनी त्या कवी अन कवितांच्या संदर्भातील माहितीही सांगितली.
कधी कधी मला वाटतं विद्यार्थी व्हावं आणि विंदा मास्तरांच्या वर्गात बसावं.
कुणाकडून काय घ्यावं हे त्यांनी शिकवावं. वर्गातून बाहेर पडताना त्यांच्याकडून कवितेची हिरवी पिवळी शाल घ्यावी. आयुष्यभरासाठी समाधानानं अंगावरून द्यावी.
सईबाई ग सईबाई ग तुझा राणीचा थाटा, तुझा राणीचा थाटा. सईबाई ग सईबाई ग तुझा बंगला मोठा. उठते माडी आणि झुलते गाडी, उठते माडी आणि झुलते गाडी, तुझ्या राजाचा पसारा मोठा, तुझ्या राजाचा पसारा मोठा, तुझा राणीचा थाटा, तुझा राणीचा थाटा.
हृदयाने केले सर्वांचे आगत स्वागत आणि सर्वांनी केले सर्वांनी व्यक्त केले आपले मनोगत. सगळ्यांचे मनोगत ऐकून नाकाला झोंबल्या मिरच्या, त्यामुळे घशाला आला खोकला, आवाजाने कानभाऊही रुसला आणि संमेलनाचा बेत फसला.
ह्या कवितेचा आशयच असा आहे की प्रत्येक स्त्रीला ती फार मनाला लागते, अगदी जवळची वाटते. तर ती कविता मी आज म्हणण्याचा मी पहिल्यांदाच प्रयत्न करते. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची मन नाही नदीला माहेर.
अमृतघट चिरंतन करून ठेवलेला आहे. आज त्याच अमृतघटातील एक एक थेंब आजची उच्च शिक्षित प्राध्यापक मंडळी संशोधन करीत आहेत. जुन्यात चमकेल आणि नव्यात झळकेल अशी त्यांच्या काव्यप्रतिभेचे तेज आहे. या अशिक्षित कष्टाळू गृहिणीने जात्यावर दळता दळता किंवा चूल फुंकता फुंकता माय भीमाय माऊली जशी आंब्याची सावली किंवा माझ्या माहेराची वाट मुले वाटे मखमल अशी अगदी सहज आपण श्वास कसा टाकतो तितक्या सहजरित्याने अशा त्यांनी काव्यरचना केलेल्या आहेत. त्याले ठाई ठाई वाटा, जशा वाऱ्यानं चालल्या पाण्यावरल्या रे लाटा.
अंगी नम्रता सदा असावी, राग कोणावर धरू नको. नास्तिकपणी तू शिरुनी जनाचा बोल आपणा घेऊ नको. नास्तिकपणी तू शिरुनी जनाचा बोल आपणा घेऊ नको. आल्या अतिथा मुठभर द्याया, मागे पुढती पाहू नको.
नको गुलामी नक्षत्राची भीती आंधळी ताऱ्यांची, नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
शुद्ध मोकळ्या वातावरणी का गुदमरशी आतच कुडणी रे मार भरारी जरा वरी घनतमी.
शुक्र बघराज करी.
सावित्री, तू झंझावातासारखी निघालीस. सावित्री, तू झंझावातासारखी निघालीस भिडेवाड्याकडे असते कदम मुलींना शिकवण्यासाठी. तेव्हा त्यांनी शोकेसमधला मांडलेली सरस्वतीही डचमळली. चुकून वीणेला लागली बोटे आणि भैरवी सुरू झाली. सावित्री, तू पचवलीस दगडधोंडे, शेणगोळे आणि त्याहून भयंकर शब्द. निर्धाराने चालत राहिलीस ज्ञानमार्गावरून, सर्वांना सांगत शूद्रांना सांगण्याजोगा आहे शिक्षण मार्ग हा. शिक्षणाने मनुष्यत्व पशुत्व हटते पहा.
बागेतून वा बाजारातून कुठून तरी त्याने, बागेतून वा बाजारातून कुठून तरी त्याने गुलाब पुष्पे आणून द्यावी तिजला नियमाने. कशास सांगू, अहो कशास सांगू प्रेम तयाचे तिजवरती होते, तुम्हीच उकला बिंग यातले काय असावे ते. गुलाब कसले, अहो गुलाब कसले प्रेमपत्रिका लाल गुलाबी त्या, लाल अक्षरे जणू लिहिलेल्या पाठपोठ नुसत्या.
एकदा एका डोळ्यामधल्या अश्रूने एकदा एका डोळ्यामधल्या अश्रूने दुसऱ्या अश्रूला विचारले, ए का रे आपण असे, ए का रे आपण असे, ना रंग ना रूप, नेहमीच मात्र चिडीचूप. आनंद झाला तरी डोळ्यातून बाहेर, आनंद झाला तरी डोळ्यातून बाहेर, दुःखाच्या प्रसंगीही दुराव्याचा आहेर, दुःखाच्या प्रसंगीही दुराव्याचा आहेर.
जळापरी मन निर्मळ ज्यांचे, गेले ते ते मिळले हो. चराचरांचे होऊनी जीवन, स्नेहासम पाझरले हो. सिंधुसम हृदयात जयांच्या, रस सगळे आकळले हो. आपत्काली अन दीनावर, घन होऊनी जे वळले हो.
अंगावरची लवलव मिटली, माथ्यावरची हळद मिटली, छाताडाची धरती फुटली, बाभूळझाड उभेच आहे. जगले आहे, जगते आहे, काकुळतेने बघते आहे, खांद्यावरती सुतारांचे हट्टे घेऊन उभेच आहे. टक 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 टक, चिटर पटर चिटर पटर, सुतार पक्षी म्हाताऱ्याला सोलत आहे, शोषत आहे.
ऐन दुपारचा वैशाख वणवा अजून पुरता निवलेला नसतो. धड ना दुपार धड ना संध्याकाळ असला एक मधलाच प्रहर येतो. उन्हाच्या तीव्र मध्यमाची देहावर जडलेली असते भूल. संधी प्रकाशाचा कोमल ऋषभ त्यातूनच देत असतो चाहूल. त्रयस्थ परक्या आकाशातून झरत असतो एक नाव गाव रहित बेचैनी. ती बेचैनी होते स्वराकार. त्या आकाराचं नाव मुलतानी, त्या आकाराचं नाव मुलतानी. पश्चिम.
दोन पाटांच्या भिंतीने उभे केलेले घरकुल, इटुकल्या पोळपाटावर लाटलेल्या गुळपोळीच्या पोळ्या, ठेचलेला शेंगदाण्यांचा भात, चुरमुऱ्यात तिखट मीठ पाणी घालून केलेली आमटी, रिकाम्या कपातला चविष्ट चहा, रिकाम्या कपातला चविष्ट चहा, तो आल्या गेल्याचा पाहुणचार, दुखण्या खुपण्यावरील ते वैद्यांचे उपचार.
पृथ्वी सूर्याच्या प्रेमात पडली आहे आणि युगानुयुग त्याची प्रेम आराधना करतीये, आपली व्यथा, विरह व्यथा त्याला सांगतीये. पृथ्वीच्या प्रेमात पडलेला चंद्र, तारे, ग्रह यांचा शृंगार तिला सूर्यापुढं अगदी क्षुद्र वाटतो. युगा मागुनी चालले रे युगेही, करावी किती भास्करा वंचना, किती काळ कक्षेत धावू तुझ्या मी, कितीदा करू प्रीतीची याचना.
महिला एकत्र येऊन ग्रुप बनवण्याचा हा एकमेव प्रयत्न तर नक्कीच नाहीये. अनेक महिला अनेक कारणांनी एकत्र येऊन त्यांचा उद्देश साध्य करत असतात. पण केवळ पुस्तक भिशीसाठी जमलेला हा ग्रुप बहुधा एकमेव असावा.
एक पाच वर्षापूर्वी हा आपला वाचू आनंदे ग्रुप मी चालू केला. अगदी मोजक्या आमच्या एक पाच सहा मैत्रिणींनी हा सुरू केलेला होता. ह्याच्या पाठीमागची प्रेरणा अशी होती की वाचनाची आवड खूप आधीपासून, अगदी लहानपणापासून होती. तर इथं आल्यावर पण वाचन हे चालू राहिलं. आपली नगरपालिकेची लायब्ररी पण खूप सुंदर आहे. पण असं खूपदा व्हायचं की काहीतरी छान वाचलं तर ते कुणाला सांगावं, कुणाशी शेअर करावं, त्या कॅलिबरचं किंवा त्या आवड असणाऱ्या अशा व्यक्ती आपल्या आजूबाजूला असतातच असं नाही. मग ते आपल्याला खूप अस्वस्थ व्हायला लागतं की आज मी इतकं छान वाचलं तर ते कुणाशी तरी शेअर करावं, पण त्या ह्याचे माणूस पाहिजे आपल्याजवळ. असं होऊन ते मला असं वाटायला लागलं की आपण अशा मैत्रिणी एकत्र जमलो तर.
मग एखादं पुस्तक छान वाचलं आपण तर त्या विषयात त्या पुस्तकावरती चर्चा करावीशी वाटते. नुसतं वाचून आपल्या डोक्यातच ठेवावं असं वाटत नाही, त्याला अजून थोडंसं बोलावं, आपले आपलं मत व्यक्त करावं किंवा समोरच्याला काय वाटलं हे पण ऐकून घ्यायची एक जिज्ञासा असते. आणि हे सांगायला कोणीतरी एक अशी मैत्रीण लागते की तिलाही ती पण चांगली वाचक असली पाहिजे किंवा मी जे सांगते ते ती तिची पण बौद्धिक पातळी त्या त्या समानतेची असली पाहिजे. अशी व्यक्ती जर आपल्याला समोर भेटली चर्चा करायला तर एक मा दोघांनाही दोघींनाही मानसिक समाधान मिळतं असं मला वाटतं.
वाचू आनंदे हा पुस्तक भिशी ग्रुप फक्त साहित्यावर चर्चा करतो असंही नाही, तर नारी तू नारायणी, टाईम मशीनमधून काळाच्या उदरात मागे जायला मिळालं तर कुठे जाल अशा भन्नाट विषयावर गमतीदार पण तितक्याच अंतर्मुख करायला लावणाऱ्या विषयांवर चर्चा देखील घडवून आणतो. पुनर्जन्म मिळाला तर स्त्री जन्म आवडेल का या विषयाच्या खोल डोहातही हा ग्रुप बिनधास्त उतरतो. तर माझी आई मी अन मी आई अशा नात्यांच्या गुंत्यावरही स्वतःला तपासून पाहतो. कधी आठवणींची कमळबेटा आठवत बालपणीची सैरही करतो.
नमस्कार. वाचू आनंदे ग्रुपबद्दल बोलताना मला खूप भरून येते, कारण एकदा सकाळी मला रुपाचा फोन आला, मेसेज आला की तू आमच्या ग्रुपमध्ये येशील का, आणि खूप छान असा तो क्षण मला वाटला आणि मी लगेच तयार झाले आणि वाचू आनंदे ग्रुपमध्ये मी जॉईन झाले. आणि तेव्हा पहिली मीटिंग माझ्याकडे झाली, आणखीन तेव्हा आषाढी एकादशी होती आणि असा पाऊस येत होता आणि ही माझी मैत्रीण श्यामली अशी पावसात आलेली बघून मला इतका आनंद झाला की आजऱ्याहून आली ती, म्हणजे ओळख नसताना एवढे येणं म्हणजे हे वाचनावर असलेलं प्रेम. आणि त्या दिवशी फक्त वाचन नव्हतं तर ती आषाढी एकादशीची जी वारी होती ती वारी आम्ही केली. म्हणजे फक्त वाचत नाही तर हे संस्कार पण आम्ही स्वतःमध्ये रुजवलेत आणि तेही करत असतो. मला कुठेतरी लेक्चरला वगैरे जायचं असतं आणि तेव्हा मला काही रेफरन्सेस पाहिजे असतात, तेव्हा मी पटकन स्वातीला फोन करते, पटकन रुपाला फोन करते, पटकन मी श्यामलीला वगैरे असं विचारत असते. ते पटपट मला काही गोष्टी सांगत असतात, कारण बऱ्याच वेळेला मला वेळ नसतो आणि मग नुसता एक जरी पॉईंट मिळाला तरी मी त्याच्यात वारंवार बोलू शकते. तर हे ह्यांच्यामुळे होऊ शकतं. आणि खरं तर पूर्वी वाचनाची आवड होती पण मध्ये थोडीशी ती कुठेतरी खुंटलेली होती, पण जेव्हा या ग्रुपमध्ये आले मी आणि त्या अजूनही प्रगल्भ होत गेले आणि वाचू आनंदे ग्रुपमध्ये जेवढं बोलेल तेवढं खूप कमी आहे. धन्यवाद.
ते खूप वर्ष झाली असं म्हणजे मैत्रिणींमध्ये आल्यासारखं वाटतंय आता. पहिले म्हणजे अगदी सासर म्हणजे सासरच झालं होतं लिटरली. पण एक दिवशी मी लायब्ररी माझी लावलेलीच होती, मी जात होते येत होते, पण मला कंपॅनियन कोणी नव्हतं, कुणाशी तरी शेअर करावं असं कोणीच नव्हतं. आणि मला इतकं ते असं उदास वाण वाटायचं की छ्या काय हे गडहिंग्लज असंच वाटत मला लिटरली. मग असं झालं की नंतर की मग समानशीले व्यसने सख्यम असं जे संस्कृतात म्हणलंय, त्यामुळे मला इथं अगदी माहेरी आल्यासारखं वाटतं. त्यामुळे मला ॲक्च्युली प्रत्येक मीटिंग अटेंड करणं नाही जमत, पण कधी जेव्हा मला वेळ मिळतो तेव्हा मी लाईक व्हॉट्सॲपवरती का होईना कनेक्ट असते. त्यामुळे thank you very much.
की आपणही काहीतरी करू शकतो हे या वाचन ग्रुपच्या ह्याच्यामुळे हे झालं.
त्याच्यानंतर प्रत्येक जणींचे जे विचार आहेत इतके छान आहेत त्यांनी आपण म्हणजे आलो की इथं सगळं पाठीमागचं विसरून जातो आणि फक्त म्हणजे इथं ऐकत बसावं असं, मला तरी फक्त ऐकत बसावं असं वाटतं.
या ग्रुपमध्ये सहभागी झालेल्या महिलांना आनंदाच्या अलिबाबाची जणू गुहा सापडली आहे. या ग्रुपबद्दल विचारलं तर सगळ्याच भरभरून बोलतात.
ह्या सगळ्या जणी थोडं थोडं टच केलंय, पण त्या विषयावरती मला एक सांगायची महत्वाची गोष्ट ही आहे, नुसतंच वाचन नाही पण आम्हाला समाजात बाहेर आमच्या घरात किंवा इतर बाहेर समाजामध्ये पण आपण एकमेकींबरोबर आम्ही बऱ्या बायका रिलेट करतो एकमेकींशी. पण जो रिलेशनशिप जी रिलेशनशिप आमच्यामध्ये तयार होते, कारण एक समान धागा आम्हाला बांधायला इथे वाचन किंवा पुस्तकं असा, तर ते तो एक धागा धरून आणखीन थोडं घट्ट मैत्री व्हायला लागली आमची एकमेकींशी आणि विचारांची देवाणघेवाण किंवा एक काय म्हणूया माझी आवड वेगळी असेल वाचनात, दुसऱ्या कोणाची वेगळी असेल वाचनात. होत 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 आहे की एकमेकींकडनं आम्ही कॅच करतोय. म्हणजे नुसतंच एका एकाच ठराविक पद्धतीच्या वाचनाकडे नुसतं आकर्षित न होता आम्ही एकमेकींचा हिला आवडलाय, काहीतरी आहे, काय आहे बघूया, अशा पद्धतीने आमचं थोडं ते आणखीन काय वाढत जात आहे, तो जो हा वलय वाढत जात आहे ते वाचनातलं, तो एक मला आवडतो मुद्दा. आणि आणखीन एक म्हणजे आपल्या नॉर्मली बाहेर जे वाचक नाही आहेत अशा लोकांची वैचारिक पातळी आणि आमच्या ह्याच्यामध्ये नक्कीच फरक पडलेला आहे फार. म्हणजे आम्हाला पडलेला आपल्या स्वतःपुरता न राहता आपल्या आजूबाजूला लक्षात येण्याजोगा आहे तो, त्याने एक वेगळा आनंद मिळतो, आत्मिक आनंद मिळतो.
ह्याच्यामध्ये खूप छान मैत्रिणी सगळ्या मिळाल्या, प्रत्येकींकडून बरंच काही शिकण्यासारखं आणि सगळ्या वेगवेगळ्या फील्डमध्ये आहेत, त्यामुळे त्यांच्या फील्डबद्दल पण माहिती झाली आणि त्यातून पुन्हा आणि इंटरेस्ट यायला लागलाय. हे वर्षभरामधले कार्यक्रम होते, त्याच्यामध्ये एक आपण नारी शक्तीचा एक कार्यक्रम घेतला, तो उपक्रम खूप सुंदर होता. प्रत्येक आपल्या ग्रुपमधल्या लेडीजनी प्रत्येक एक एक नारीबद्दल जे सांगितलं त्याच्यामुळे एक नारी शक्ती काय असू शकते हे जास्त स्ट्रॉंग होत गेलं. आणखीन बऱ्याच गोष्टी आपण ह्या ग्रुपमधून शिकत आहोत. प्रत्येक महिलांकडे एक एक कला आहे, त्या प्रकारे एक एक कळा पण आहेत. हे जेव्हा आपण सगळ्या मिळून ट्रिपला गेलो तेव्हा कळालं. म्हणजे फक्त आपण एक बौद्धिक पातळीवर काम करतो असं नाही की ह्याच्यातून आपण एक आनंदही घेतो. ह्याच्यामधून आपण प्रत्येकाची किटी, आता मगाशी आपलं बोलणं झालं त्याच्यामध्ये फक्त आपली पैशाची आणि खाण्याची अशी किटी नाही, ही आपली बौद्धिक पातळी वाढवण्याची आणखी नवीन नवीन शिकण्याची आपली ही किटी आहे असं मी समजते. आणि वाचू आनंदेमध्ये आल्यापासून आनंद तरी प्रचंड वाढलेला आहे. म्हणजे आपलं वय विसरून आपण मी छोटी छोटी होत चालली आणि पुन्हा माझी ही भूक वाढत चालली आहे की मला असं वाटायला लागलेलं आहे.
आणि आज मला इतकं छान वाटते, कारण आजपर्यंत मी खूप फक्त वाचत होते, पण मध्यंतरी नवदुर्गा उपक्रमाच्या अंतर्गत पहिल्यांदा मी हातामध्ये लेखणी घेतली. त्यामुळं आपण चांगलं वाचू शकतो, तसं आपण थोडंफार लिहूही शकतो. हा जो मला कॉन्फिडन्स आहे तो या ग्रुपमध्ये येऊन मिळाला.
विचारांच्या गर्तेत जितक्या खोल रुजतात तितक्याच एकमेकींच्या कोपरखळ्यांवर खळखळून हसतात, दाद देतात, आनंद लुटतात.
दुसऱ्यांना अनुभवण्याचं साधन म्हणजे वाचन. दुसऱ्यांचा अनुभव अनुभवण्याचं साधन म्हणजे वाचन, की जो आपल्याला अगदी मोफत मिळतो, की दुसऱ्यांचा अनुभव आपण अगदी वाचनातून सहजपणे मिळवू शकतो.
आणि मला इथं आल्यानंतर आता हळूहळू प्रत्येकांच्या एक एक कला किंवा एकेकांचा स्वभाव किंवा किती छान वाटतं की पूर्ण आपण घरदार विसरून जातो, पाठीमागं काय आहे ते. आता माझ्या मुलीची बारावीची एक्झाम सुरू आहे, तरी पण मी म्हटलं आज वहिनी म्हणत होत्या की श्रावणीची एक्झाम असल्यामुळे तुम्ही बहुतेक येणार नाही म्हणून. मी म्हटलं नाही, मी आज येणारच आणि मला सगळ्यांना भेटायचं पण आहे. मला मुख्य म्हणजे रुपा मॅडमांचं एवढं कौतुक वाटतं की ह्या सगळ्यांना वेगळे, प्रत्येकाचे स्वभाव वेगळे असतात, प्रत्येकीला एकत्र आणणे, परत त्यांच्या टायमिंगनुसार ती टाइम फिक्स करणे, त्यांना निरोप पाठवणे, परत सगळे आलेत का नाही बघणे, इथंपर्यंत त्या विचार करतात की हे कौतुक वाटतं. परत कोण नाही आलं तर त्यांना कॉलबॅक करतात.
स्त्रियांनी खरं तर एकमेकांना समजून घेणं फार गरजेचं असतं. आपण स्त्री साहित्य वाचतो, स्त्री सूक्त वाचतो, पण ते वाचताना त्यातले जे आपण आत्मचरित्र वगैरे वेगळे वेगळे आपल्याला निदर्शनास जे येतात त्यामध्ये जसे वेगवेगळे कलाकार आहेत, त्यामध्ये जशी पात्र आहेत तशी सगळी पात्र आपल्या अवतीभोवती आहेत.
आणि त्याच्यापेक्षा मला हा ग्रुप खूप वेगळा वाटतो, कारण इथं सगळ्या पद्धतीची व्हरायटी आहे. म्हणजे वकील आहेत, प्राध्यापक आहेत, म्हणजे सगळ्या पद्धतीचे उद्योजिका आहेत, गृहिणी आहेत, हे सगळ्या सगळ्या प्रकारचे लोक ह्याच्यात. इथं तर मोरबळे मॅडम आहेत, त्या मेडिकल कॉलेजच्या प्राचार्य आहेत. आणि ह्याच्यामुळे इतकं अनुभव समृद्ध होता येतं आणि वेगवेगळे इतके छान विचार, म्हणजे आमचा जो एक ठराविक साचा असतो त्याच्या व्यतिरिक्त वेगळं असं जग समजून घ्यायला सुद्धा ह्या ग्रुपचा खूप उपयोग होतो. आणि खूप अशी वेगळ्या पद्धतीची पुस्तकं पण इथं म्हणजे शेअर केल्यामुळे समजतात.
आमच्या ग्रुपचं नाव आहे ना तेच अगदी आगळं वेगळं आहे. आणि दुसरं म्हणजे काय की इथं प्रत्येक पुस्तक भिशीसारखा प्रकार असतो. म्हणजे आपल्या घरातलं पुस्तक आणायचं आणि प्रत्येकीने पुस्तक आणायचं. मग असं होतं की कितीतरी पुस्तकं आपण म्हणजे सगळी पुस्तकं काही आपण खरेदी करू शकत नाही, तर बाकीच्या म्हणजे भिन्न आवडीची पुस्तकं आपण म्हणजे आपल्याला मिळतात आणि मग ती वाचून खूप आनंद होतो. अजून एक उपक्रम काय आहे की एखाद्या पुस्तकावर चर्चा करायची. कसं असतं की एखादं पुस्तक जे आहे त्यात काहीतरी म्हणजे त्यातला विचार एकीला पटतो एकीला नाही, तर तो प्रत्येकीनं वेगवेगळ्या दृष्टिकोनातनं त्या पुस्तकाकडे काय बघितलंय हे ह्या चर्चेनी म्हणजे खूप छान वाटतं की अरे ह्या या गोष्टीला असाही एक असा एक अँगल आहे आणि हा अँगल आपल्याला समजायला म्हणजे आता समजला. त्यामुळं खरंच म्हणजे वाचू आनंदे हा जो ग्रुपचं नाव आहे ते खरंच सार्थ होतं.
तर असा हा स्वतःमधून बाहेर पडून स्वतःचा शोध घेणारा वाचू आनंदे हा अनोखा पुस्तक भिशी ग्रुप इतर महिला ग्रुपच्या मळलेल्या वाटांवरून न जाता स्वतःची वेगळी वाट शोधणारा आणि याच वाटेचा पुन्हा इतरांसाठी दीपस्तंभ बनवणारा, अशा या पुस्तक भिशी ग्रुपच्या वाटचालीस आर न्यूज परिवाराचा मानाचा मुजरा आणि भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.